नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय अर्थकारण आणि समाजकारण. खरं सांगायचं म्हणजे पूर्णपणाने आर्थिक किंवा पूर्णपणाने गुंतवणूक असा विषय शेखर 64 मध्ये घ्यायचा नाही, हे पथ्य मी आजही पाळणार आहे. पण तरी सुद्धा अर्थकारण, समाजकारण, राजकारण यांची जी काही एक सरमिसळ एकंदरीतच आपल्या दररोजच्या जीवनामध्ये होते आणि त्यातही सध्या जसा निवडणुकांचा काळ आणि प्रचारांचा धुमाराळा, अक्षरशः धुराळा अशीच परिस्थिती आहे. असं असताना हा विषय डोक्यामध्ये आल्या वाचून राहत नाही. केवळ निवडणुकांचं, मतदानाचं, प्रचाराचं गणित बदलतंय अशातला भाग नाही. पूर्वीच्या त्या मोठाल्या प्रचार सभा, विशेषतः रात्रीची ती भाषणं, ती रंगवलेल्या भिंती आणि पोस्टर्स याचा जमाना केव्हाच संपलाय. पण असं केवळ समाजकारणामुळे बदलतं अशातला भाग नाही. मला अजून आठवतं की माझ्या शाळा कॉलेजच्या दिवसांमध्ये समाजकारण आणि राजकारण किंवा राजकारण आणि अर्थकारण यांच्यातल्या विभाजन रेषा स्पष्ट अस्पष्ट होत चालली आहेत अशा आशयाचे विषय हटकून आणि हमखास असायचे. आज तशी परिस्थिती राहिली नाही, कारण मुळातच आता वादविवाद आणि वक्तृत्व स्पर्धांचा प्रयोग किंवा एकंदरीतच स्वरूप हे म्युझिकच्या रियालिटी शो प्रमाणे झालेलं आहे. म्हणजे त्याच्यात संगीत कमी, संवाद कमी आणि वाद जास्त अशी परिस्थिती असते का? या वादात मी जाऊ इच्छित नाही किंवा त्याबद्दल नव्यानं वाद मी सुरू करू इच्छित नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की की केवळ करोनासारख्या एखाद्या महत्वाच्या रोगामुळे किंवा एकंदरीतच जागतिक मंदीमुळे असं होतं अशातला भाग नाही. एकंदरीतच जगातल्या सगळ्याच देशांच्या वाढत्या जागतिकीकरणामुळे ही गणितं होतात का याचा विचार करावा लागतो. अगदी आपल्या देशापुरेसा विचार करायचा झाला तर 1947 ते 2024 या 76-77 वर्षांमध्ये आपल्या असं लक्षात येईल की आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये किंवा अर्थव्यवस्थेचं स्वरूप हे बदलतं राहिलंय. आपल्या देशाला 1947 साली स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला आपल्या देशाचं वर्णन कृषीप्रधान अर्थव्यवस्था असं केलं गेलं आणि ते काळाला धरून होतं, ते वस्तुस्थितीला धरून होतं. कारण आपल्या देशाच्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नाच्या जवळजवळ 90% वाटा त्यावेळेला कृषी क्षेत्रातनं यायचा आणि आपल्या देशाच्या एकूण वर्किंग पॉप्युलेशनच्या किंवा रोजगारक्षम अशा लोकसंख्येच्या 80%हून जास्त वाटा हा कृषी क्षेत्रामध्येच कार्यरत होता. आता प्रत्यक्षात त्या प्रत्येकाला पूर्ण दिवस पुरेल असं काम होतं का? त्यातल्या त्या प्रत्येकाला वर्षभर पुरेल असं काम होतं का? ही गणितं वेगळी. माझ्यासारख्या कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या वर्षी इंडियन इकॉनॉमीचा पेपर असायचा त्या त्या वेळेला त्या विषयामध्ये डिस्गाइज्ड एम्प्लॉयमेंट आणि अनडिस्गाइज्ड एम्प्लॉयमेंट, मग त्याला एम्प्लॉयमेंट म्हणायचं की अनएम्प्लॉयमेंट म्हणायचं, असं अनेक मुद्दे असायचे.
80च्या दशकापासून आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचं स्वरूप हे कृषी प्रधानतेकडनं थोडं थोडं औद्योगिक क्षेत्राकडे सरकायला लागलं. मी जाणीवपूर्वक सरकायला लागलं असं म्हणतोय, कारण असे बदल एका रात्रीत होत नसतात आणि मुळात उद्योग क्षेत्राची परंपरा किंवा पद्धत किंवा रिवाजच असा आहे की त्याच्यामध्ये फार मोठा काळ, ज्याला त्या परिभाषेमध्ये जस्टेशन पिरियड असं म्हटलं जातं. 1991 नंतरच्या आर्थिक सुधारणांच्या काळामध्ये निदान सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तरी नव्यानं गुंतवणूक करायला ना सरकारकडे पैसा होता ना खाजगी क्षेत्राकडे विश्वास होता. त्यातनं ज्याला सुरुवातीला कमी भांडवल लागतं परंतु ते ताबडतोबीनं उत्पन्न द्यायला सुरुवात करतील अशा पद्धतीच्या सेवा क्षेत्राकडे आपण वळायला लागलो. आणि जे 1947 साली आपल्या देशाच्या राष्ट्रीय ढोबळ उत्पन्नाच्या निव्वळ 2% वाटा सेवा क्षेत्र देत होतं, आज तेच गणित 59% पोचलंय. हे समीकरण केवळ 2 वरनं 59 वर आलंय अशातला भाग नाही, तर त्या ज्या वेळेला 47 मध्ये 50च्या दशकात 60च्या दशकात आपल्या देशाच्या राष्ट्रीय अर्थव्यवस्थेत ज्या सेवा क्षेत्राचा वाटा 2% होता त्याच्यात ही बँकिंग आणि इन्शुरन्सचं सगळ्यात मोठं गणित किंवा मोठं प्रमाण होतं. आज जेव्हा आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये सेवा क्षेत्र 59% आसपास वाटा देतं तेव्हा पहिल्या 10 मध्ये बँकिंगही येत नाही आणि इन्शुरन्सही येत नाही, हे खरं गणित आहे. आणि मग असं जेव्हा आपण फार मोठ्या प्रमाणावरती किंवा मोठ्या काळाचा विचार करायला लागतो तेव्हा असं लक्षात येतं की निदान आपल्या देशापुरेसा विचार करायचा झाला तर कृषी क्षेत्र, उद्योग क्षेत्र आणि सेवा क्षेत्र ही केवळ अर्थव्यवस्थेची तीन वेगवेगळी अंग आहेत अशातला भाग नाही. ते उत्पन्नाचे तीन वेगळे प्रकार आहेत, ते खर्चाचे तीन वेगळे प्रकार आहेत, ते गुंतवणुकीचे तीन वेगळे प्रकार आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते अपेक्षांचे तीन वेगळे प्रकार आहेत. आणि मग अर्थकारण आणि समाजकारण याच्यामधली विभाजन रेषा अशा वेळेला अस्पष्ट होत जाते. मग माझे निर्णय माझं उत्पन्न ठरवतात की माझं उत्पन्न माझ्या गुंतवणुकीचे आणि माझ्या उपभोगाचे म्हणजे कन्झम्पशनचे आणि खर्चाचं प्रमाण, स्वरूप आणि सातत्य ठरवतात, हा खरं म्हणजे आजचा विषय आहे. फार मोठा विषय आहे, कदाचित त्याच्यावरती 2-4 पुस्तकं लिहावी लागतील. माझ्या अर्थानुभूती या पुस्तकामध्ये त्याच्या संबंधातले 2-3 लेख आहेत. अगदी अलीकडे जानेवारी 2024 मध्ये प्रकाशित झालेल्या भारतीय अर्थकारणामध्येही त्याच्या बदलत्या स्वरूपाविषयीचं सविस्तर विवेचन आहे. त्यामुळे जिज्ञासूंनी या दोन पुस्तकांचा जरूर विचार करावा. इतपत कमर्शियल ब्रेक जरूर घेतो, पण त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे याचा आज विचार करण्याचं कारण असं आहे की याच्याबद्दलची अगदी दोन साधी उदाहरणं घेतो आणि या व्हिडिओचा समारोप करतो. कारण आपण ठरवलंय की शेखर 64चे विषय आर्थिकतेकडे फारसे झुकू द्यायचे नाहीत आणि फार काळ मी बडबड करायची नाही. तरी सुद्धा दोन गोष्टी तुमच्या असं लक्षात येईल. काही प्रमाणामध्ये याची चर्चा आपण शेखर 64च्या एका भागामध्ये केली होती.
तुमच्या असं लक्षात येईल की या 77 वर्षामध्ये मग तुम्ही कृषीप्रधान असू द्या, तुम्ही उद्योगप्रधान असा किंवा तुम्ही सेवाप्रधान असा अर्थव्यवस्था म्हणून आपल्या दोन गोष्टींच्या प्रेमाबद्दल, आकर्षणाबद्दल आपल्या देशामध्ये जरा सुद्धा बदल झालेला नाही. एक म्हणजे घराची खरेदी आणि दुसरं म्हणजे सोन्याची खरेदी. मी अनेकदा माझ्या भाषणामध्ये, विवेचनामध्ये गमतीने म्हणतो की सोनं हा विषय आपल्या भारतीय स्त्रियांना, आपल्या कुटुंबात जर वेगवेगळ्या पिढीतल्या स्त्रिया असतील तर त्यांच्या मतैक्याचे जे मोजके मुद्दे असतात त्यातलं सोन्याची खरेदी हा एक असतो. एक वेळ ते टीव्हीवरती कोणती मालिका बघायची याच्यामध्ये सासवा सुनांचं मतैक्य होईलच अशातला भाग नाही. घरात हल्ली एकापेक्षा जास्त टीव्ही असतात ही गोष्ट वेगळी, बदलतं अर्थकारण. मला गमतीचा किस्सा इथे आठवतो. त्यावेळेला आपल्या महाराष्ट्राचे वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री होते आणि लॉटरीचं तिकीट काढावं की न काढावं अशी सरकारी पातळीवरती चर्चा सुरू होती. आणि वसंतदादा पाटील सांगलीहून येतात, शेतकऱ्यांचे नाते एकंदरीतच ग्रामीण भागाशी घट्ट नाळ जुळलेलं असं ते व्यक्तिमत्व. आणि वसंतदादांनी त्यावेळेला असं सांगितलं होतं की लॉटरीचं तिकीट नको, आपल्या राज्यामध्ये फार थोड्या लोकांना पटकन आणि अचानक हाती आलेला पैसा कसा टिकवायचा, कसा गुंतवायचा हे कळतं. आमच्या भागामध्ये वसंतदादा असं गमतीने म्हणले होते की जर आमच्या भागातल्या एखाद्या माणसाला लॉटरी लागली आणि त्याच्या घरामध्ये जर 17 माणसं असतील तर तो 17 माणसांसाठी 17 ट्रान्झिस्टर घेईल आणि ते पैसे एका रात्रीत उडतील. अशी आपली स्थिती आपल्या मोबाईलच्या बाबतीत, अशी आपली स्थिती आपल्या घरातल्या टीव्हीच्या बाबतीत, अशी आपली स्थिती आपल्या घरातल्या एसीच्या संख्येबाबतीत, अशी आपली स्थिती आपल्या घरातल्या लॅपटॉपच्या बाबतीत, अशी आपली स्थिती आपल्या घरातल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या बाबतीत झाले का याचा विचार करू. म्हणजे कालानुरूप खर्चाची जागा बदलते पण आपली वृत्ती तशीच राहते का? मग हे बदलतंय का हे स्थिर आहे याचा विचार करू. कदाचित काळामुळे आपल्या गरजेची गोष्ट बदलत असेल. अन्न, वस्त्र, निवारा याच्यामध्ये मतैक्य करावंच लागतं, पण त्याच्या पलीकडे तरी गणित तसं असतं का? पण खरं म्हणजे निवारा या बाबतीत तरी आपलं मतैक्य असतं. माझा एक अर्थशास्त्राविषयी कुतूहल असलेली व्यक्ती म्हणून आजपर्यंत असलेला अनुभव किंवा निरीक्षण असं आहे की खरं सांगायचं म्हणजे घर या गोष्टीकडे आपला बघण्याचा दृष्टिकोन तसाच आहे, पण कालानुरूप त्याच्यामध्ये बदल होत गेले. माझ्यासारखी जी 64-65 वर्षाची व्यक्ती आहे त्याचा घर घेतांचा निकष स्टेशनपासनं जवळ असा असायचा. वॉकिंग डिस्टन्स पाहिजे हा सेलिंग पॉइंट होता. त्याचं कारण माझ्यासारख्या पक्क्या डोंबिवलीकराला रेल्वेशिवाय गत्यंतर नव्हतं. मग घरापासून स्टेशनपर्यंत जायला एक वेगळा वाहतूक खर्च लागू नये ही गणितं होती.
पण आता स्टेशनच्या जवळपास तर जागा शिल्लक नसतात आणि मग बाहेर जाताना जो तो स्वतःच्या व्हेकलवरती अवलंबून असल्यामुळे तो पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये नाहीच आहे. त्यामुळे काळाच्या ओघामध्ये स्टेशन पासून चालत जाण्यायोग्य अंतर हा निकष राहत नाही. हा केवळ इतकाच घराकडे बघण्याचा तुमचा माझा दृष्टिकोन बदललाय का? असं नाही. याबद्दलचा एक गमतीचा किस्सा मला फार मनापासून आठवतो आणि अनेकदा मी माझ्या भाषणांमध्ये तो वापरलाय, त्यामुळे माझ्या जुन्या श्रोत्यांना तो माहिती आहे. की साधं गणित घ्या की जर एका ढोबळमानाने वर्गीकरण करायचं राहिलं तर ज्या वेळेला आपल्या देशाची अर्थव्यवस्था कृषीप्रधान होती तो काळ साधारणपणे आपल्या आजोबांचा, वडिलांचा असा होता. ज्या वेळेला आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही काही प्रमाणात तरी धीम्या गतीनं का होईना पण उद्योग क्षेत्राकडे सरकत होती, तो काळ माझ्या पिढीचा होता. आणि जो आत्ताची जी सेवा प्रधानता आहे तो माझ्या मुलांच्या पिढीचा काळ आहे. मी मगाशी म्हटलं तसं आपल्या आसेतू हिमाचल भारतामध्ये घर ही एक आस्थेची गोष्ट आहे, निदान अजून तरी आहे आणि पुढची काही वर्ष तरी राहील. असं जर असेल तर आपण एक प्रश्न इथं विचारला पाहिजे की या तीन पिढ्यातल्या माणसांनी आपलं स्वतःचं घर आयुष्याच्या कोणत्या टप्प्यावरती बांधलं? तुमच्या पटकन असं लक्षात येईल की माझ्या वडिलांची, आजोबांची पिढी, माझ्या वडिलांची पिढी आज जर हयात असती तर ती 100च्या पुढची असती. त्या पिढीला जर आपण विचारलं असतं की ते जर नोकरदार असतील, ते जर मध्यमवर्गीय असतील, त्यांनी त्यांच्या आयुष्यातलं पहिलं घर केव्हा बांधलं? आणि अनुभवातून सांगतो, कारण माझ्या व्यावसायिक आणि वैयक्तिक भूमिकेमध्ये अक्षरशः आपल्या देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये मी किमान 75 वेळा गेलोय आणि आपल्या देशातल्या प्रत्येक राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मी अनेक वेळा गेलोय. आणि या सगळ्या भटकंतीनंतर आणि तीही गेल्या 35-40 वर्षातल्या भटकंतीनंतर लक्षात आलेली गोष्ट अशी आहे की आज जर हयात असतील आणि ते जर 100च्या पुढचे असतील आणि ते जर नोकरदार असतील तर त्या पिढीने आयुष्यातलं त्यांचं पहिलं घर हे रिटायर झाल्यावर किंवा सेवानिवृत्त झाल्यावर घेतलंय, त्यांच्या प्रॉव्हिडंट फंडाच्या ग्रॅच्युइटीच्या पैशातनं घेतलंय. त्यामुळे भाषेनुसार शब्द बदलेल पण अर्थानुसार शब्द तोच राहतो आणि त्यामुळे त्या पिढीच्या घराची नावं इच्छापूर्ती, तपस्या, समाधान, फलश्रुती अशी आहेत. मी त्याची टिंगल नाही करत आहे, परंतु त्याचा आर्थिकतेवरती होणारा परिणाम बघू. कारण मी मगाशी म्हटलं तसं सोनं आणि घर या दोन गोष्टी अशा आहेत, आपण विकत घेतो, आपण विकत नाही. मग अशी भांडवली गुंतवणूक जेव्हा तुमच्या उत्पन्नाचा कालखंड संपल्यानंतर होते त्यावेळेला तुम्ही संपूर्ण आयुष्यभर तुमची लिक्विडिटी इंटॅक्ट ठेवतात. त्यामुळे माझ्या वडिलांच्या पिढीने कधीही महागाईचा दर आणि व्याजाचा दर याची चर्चा केलेली नाही. असं धोरण ते का स्वीकारू शकत होते ह्याच्याकडे नंतर येऊ. हाच जर प्रश्न तुम्ही माझ्या पिढीला विचारला, वयवर्ष 64-65, आमच्या पिढीनं आमचं पहिलं घर हे साधारणपणे 40-45व्या वर्षी घेतलंय. म्हणजे पहिला काही काळ इन्कम आणि लिक्विडिटी आणि नंतरचा काही काळ ॲसेट्स आणि त्याचे EMI याच्यामधलं आमचं आयुष्य आहे.
आजची जी पिढी आहे ती गणितं वेगळी आहेत किंवा ती समीकरणं वेगळी आहेत. मला ह्याचाच पुरता अनुभव आहे, कारण माझ्या घरी 2 तरुण मुलगे आहेत आणि मी ऑफिसमधनं रिटायर होताना माझ्या डिपार्टमेंटमध्ये 250 जण होते, त्यांचा सरासरी वयोगट 26-27 होता. त्या पिढीला मी कधीही तू लग्न करतोयस का असं विचारायचं नाही, कारण त्यांना ते आवडत नाही. त्याला त्यांच्या प्रायव्हसीवरची एन्क्रोचमेंट असं ते वाटतं. पण मी सहज त्यांना असं विचारत असे, तू घर बघायला लागलास का? कारण माझं ऑब्झर्वेशन असं होतं, या सेवा प्रधानतेमध्ये जी पिढी कार्यरत आहे, कारण जो 59% वाटा सेवा क्षेत्र आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेला देते, त्या सेवा क्षेत्राचं सरासरी वयोगट 30 आहे. म्हणजे मी मगाशी म्हणलं त्या वयोगटाच्या जवळ जातो. आणि ही पिढी साधारणपणे एंगेजमेंटच्या वेळेला फ्लॅट बुक करते आणि लग्नाच्या वेळेला फ्लॅट आणि स्पाऊस याचं पोझिशन एकत्र घेते. आता तुमच्या लक्षात येईल की या पिढीचं त्याची गणितं कशी आहेत पहा. माझ्या वडिलांची जी पिढी होती तिचं वर्णन आपण नोकरीला चिकटला असं करायचो, कारण ते जिथे नोकरी करायचे तिथनंच ते निवृत्त व्हायचे. काय 2, 5, 7, 12, 13 रुपये जरी त्यांचं इन्कम दर महिन्याचा पगार असला तरी त्यांना खात्री होती की ते रिटायर होईस्तोवर तिथे नोकरी करू शकतात. त्यामुळे मूलतः ते दीर्घकालीन गुंतवणूकदार होते. माझ्या पिढीचं वर्णन कधीही नोकरीला चिकटला असं केलं गेलं नाही, नोकरीला लागला असं केलं गेलं. आम्ही नोकऱ्या बदलू पण आम्हाला शेवटपर्यंत नोकरी राहील याची हमी होती, म्हणून वयाच्या मधल्या टप्प्यावरती आम्ही घर घेण्याची हिंमत दाखवली. आत्ताची जी पिढी आहे ती नोकरीला चिकटतही नसते, ती नोकरीला लागतही नसते. वो आजकाल यहाँ नोकरी करते हे असं असतं. आणि हा कल कालचा असतो, उद्याचा नसतो. मग माझ्या उत्पन्नाचा अस्तित्व काल म्हणजे शेल्फ लाईफच जेव्हा कमी असतो आणि ज्या वेळेला मी माझी भांडवली गुंतवणूक करिअरच्या सुरुवातीला करतो त्यावेळेला मी माझी संपूर्ण आयुष्याची लिक्विडिटी ही गहाण ठेवलेली असते. आणि म्हणून ही पिढी महागाईचा दर आणि व्याजाचा दर याची सगळ्यात जास्त चर्चा करते का म्हटलं तर हा आर्थिक मुद्दा आहे, परंतु त्याची पार्श्वभूमी ही सामाजिक आहे आणि हे सगळं राजकीय घटकांच्या वेगवेगळ्या प्रभावातनं जन्माला येत असतं. आणि म्हणून शेखर 64चा आजचा विषय बदलतं अर्थकारण, बदलतं समाजकारण. मनपूर्वक धन्यवाद. शेखर 64.